नमस्कार मित्रांनो, डेली ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज अ, जवळपास दोन दोन ठिकाणी शूट आहे. एक अ, आईस्क्रीम पार्लरमध्ये आणि दुसरं जे आहे ते आहे डिनर क्रूज. आणि डिनर क्रूजला रात्रीचं आहे. आता जस्ट जेवण करतो आहे आमच्या बिल्डिंगच्या खालीच आणि जेवण करून मग अ, जे आहे अ, ते मी अ, शूटला जाईन. तर आज कुठे शूट आहे, तर चला माझ्यासोबत तुम्ही, दाखवतो तुम्हाला.
तर अ, निघताना आमच्या बिल्डिंगच्या खाली एक रेस्टॉरंट आहे, तर अ, तिथे जेवण करून आता आम्ही निघतोय, कारण अ, घरी बनवायला एवढा वेळ नव्हता. मग अ, तर हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय तर हा आहे तालिगाव रोड. तालिगाव म्हणजे एक पंजिमचाच एक भाग आहे, पण अ, ग्रामपंचायत आहे याला, पण एकदम चिटकूनच आहे शहराला, म्हणजे फारसा असं मध्ये गॅप वगैरे नाही आहे. तर माझ्या घरापासून बसस्टँड जे आहे साधारण तीन ते साडेतीन किलोमीटर आणि बीच जे आहे ते दोन किलोमीटरच्या आसपास आहे. तर अ, तुम्ही बघू शकता, हे बघा बाजूला जे डाव्या बाजूला जे आहे ते शंकराचं मंदिर आहे. खूप सुंदर आणि सगळे उत्सव फार मोठ्या प्रमाणामध्ये होतात. आणि अ, हे तालिगाव म्हणजे गाव म्हणजे गाव जरी म- नावा नावामध्ये गाव असलं तरी गाव अजिबात नाही आहे, सगळं शहरच आहे हे. सगळे अपार्टमेंट्स आहेत, सगळे शोरूम्स वगैरे आहेत, बरंच काही आहे इथे. आणि आता सुरू झाला पंजिम कॉर्पोरेशनचा भाग, म्हणजे माझ्या घरापासून जस्ट तीनशे मीटर अंतराच्या नंतर कॉर्पोरेशनचा भाग सुरू होतो. आणि पंजिम परिसरामध्ये लाईट जी आहे ते पूर्ण अंडरग्राऊंड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे कुठे विजेचे खांब वगैरे कुठेही दिसणार नाहीत. सगळीकडे अंडरग्राऊंड लाईट असल्यामुळे इथे लाईट जाण्याचा पण प्रॉब्लेम क्वचितच होतो. चोवीस तास अखंडित वीज पुरवठा असतो. इवन मला आठवते जेव्हा तौक्ते नावाचं एक चक्रीवादळ आलेलं दोन चार वर्षापूर्वी, त्यावेळेस मा- आमच्या एरियामध्ये दोन दिवस लाईट नव्हती, पण पंजिममध्ये लाईट अजिबात गेली नव्हती. तर अ, त्याच्यावरनं समजून घ्या तुम्ही. तर आता हा जो एरिया आहे त्याचं नाव आहे सांताइनेस. सांताइनेस ॲक्च्युली ते एक अ, कुठले तरी अ, ख्रिश्चन धर्माचे कोणीतरी एक अ, संत होते, मग त्यांच्या नावाने जे आहे अ, हा हे पोर्तुगीज लोकांनी हे नाव ठेवलेलं आहे. तर हे जे भगवा जे सगळे पताके वगैरे दिसत आहेत तुम्हाला, तर इथे अ, सांतिनेसमध्ये एक अ, आपटेश्वर नावाचे गणपतीचं खूप छोटंसं पण सुंदर असं मंदिर होतं. मग अ, त्याचा त्यांनी जीर्णोद्धार केला लोकांनी सगळ्यांनी वर्गणी गोळा करून, आणि अतिशय सुंदर आणि भव्य असं मंदिर इथे बनवलंय. तर त्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होतीये, तर त्यामुळे मग खूप मोठा उत्सव चालू आहे आणि साधारण नऊ तारखेपर्यंत हा उत्सव चालेल. आणि त्यामुळे जे आहे ही सगळी सजावट वगैरे तुम्हाला दिसतीये. आणि अ, आता हे माझ्या उजव्या साईडला तुम्हाला दिसेल, म्हणजे मी थांबू नाही शकणार इकडे कारण मी स्कूटरवरती आहे. तर अ, नंतर ह्याचा एक डेफिनेटली मी व्लॉग बनवेन आणि तुम्हाला दाखवेन की मंदिरातलं कसं आहे. तर माझ्या उजव्या साईडला जे आहे ते ते मंदिर आहे. आणि अ, ही सगळी त्याची सजावट आहे. तसं गोव्यामध्ये हिंदू सण जे आहेत ते फार उत्सवामध्ये अगदी खूप चांगल्या पद्धतीनं साजरे होतात. पण सोशल मीडियावरती आत्ता थोडं व्हायरल होत आहे, पण सुरुवातीला गोवा म्हणजे फक्त पार्टी, दारू आणि चर्च असंच लोकांना वाटायचं, पण असं काही नाही आहे. चर्च पण आहे तिथं, एकापेक्षा एक अतिशय सुंदर आणि भरपूर ठिकाणी चर्च आहेत, पण त्यासोबत मंदिरही भरपूर आहेत. तर गोव्याला आला तर गुगलवरती सर्च करून पूर्ण गोव्यातली मंदिरं बघा जर जास्त वेळ असाल तर, नाहीतर कमीत कमी थोडेसे तरी मंदिर एक्सप्लोर करा. मंगेशी मंदिर सर्वांना माहिती आहे, कारण टुरिस्ट लोकांना प्रत्येक वेळेस जी साऊथ गोवा किंवा नॉर्थ गोवा ट्रिप होते त्यावेळेस ते मंदिर दाखवतात. पण मंगेशी मंदिर जितकं सुंदर आहे त्याच्यापेक्षा चांगले आणि भरपूर असे सुंदर सुंदर मंदिरंसुद्धा गोव्यामध्ये आहेत. तर आता माझ्या उजव्या बाजूला जे आहे ते फेमस संतायनासचं चर्च आहे. हे पण अतिशय सुंदर आणि खूप मोठं चर्च आहे. इथे मास वगैरे ऑलवेज होतात आणि ख्रिसमसला पण याला सजवतात. अतिशय चांगलं म्हणजे संतायनसचं चर्च जो आहे तो हे त्याची आयडेंटिटी आहे ॲक्च्युली संतायनसची. आणि आता हा जो रोड जातो तो स्ट्रेट जातो पंज म्हणजे पंजिम सिटीमध्ये, पंजिम सिटी लागली ऑलरेडी आता, पण आता पुढे एक जंक्शन आहे, तर जंक्शनवरून एक राईट साईड जो जातो तो अल्तिनोला जातो, जिकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दुसरे सॉरी गोव्याचे मुख्यमंत्री आणि दुसरे पॉलिटिशियन लोक राहतात. आणि डाव्या साईडला जे आहे ते कला अकॅडमी आणि त्याच्यानंतर मग एक रोड बसस्टँडकडे आणि एक रोड डोनापावला आणि मिरामारकडे जातो. आणि सरळ जो रस्ता आहे तिथून परत पुढे चौक लागतो आणि तिथून मग एक रस्ता जो आहे तो ह्याला लागतो, काय म्हणतात, एटीन जून रोडला. तर आता माझ्या उजव्या साईडला जी बिल्डिंग बघताय तर ते आहे ताज विवांता. ताज हॉटेलचं हे हॉटेल आहे. अतिशय आधी एक जुनं होतं, पण मला वाटतं दहा पंधरा वर्षापूर्वी त्यांनी ते डेव्हलप करून ह्याला ताजमध्ये कन्वर्ट केलं. अतिशय सुंदर आणि मोठं हॉटेल आहे ते सुद्धा. आणि आता मी आलो आहे कंपालमध्ये आणि समोर जे स्ट्रेट तुम्ही दिसाल तर दोनशे मीटर अंतरावरती कला अकॅडमी आहे, जिथे वेगवेगळे नाट्य नाटक, भरपूर प्रयोग किंवा एक्झिबिशन वगैरे होत असतात. आणि ही जागा आहे कंपालची आणि हे सगळे जे घरं दिसत आहेत ते अतिशय जुनी हेरिटेज सुंदर अशी पोर्तुगीज घरं आहेत. आणि म्हणजे आणि रूल असा आहे की बाबा पोर्तुगीज घरं जे आहेत ते तुम्ही विकू शकता, पण त्याला तोडून पूर्णपणे बर्बाद नाही करू शकत. त्याच्यामध्ये तुम्ही आतमधून तुम्ही कितीही रेनोव्हेट करा, पण बाहेरून तुम्ही त्याला पूर्णपणे तोडू शकत नाही, असं इथला रूल आहे. त्याच्यामुळे पोर्तुगीज घरं जे आहेत तुम्हाला भरपूर ठिकाणी दिसतील. थोडंसं मॉडर्न दिसेल, कलर केलेले दिसतील किंवा अजून काही दिसेल, पण घरं कोणीही मोडू शकत नाही, त्याला तोडू शकत नाही. हे आहे मिलिटरी गार्डन. आणि माझ्या बाजूला एक खूप जुनं असं पोर्तुगीज घर होतं, त्याला त्यांनी रिनोव्हेट करून खूप मोठं आणि बुटीक मोठं चांगलं एक्सपेन्सिव्ह हॉटेल त्यांनी बनवलं आहे. I think Surya काहीतरी नाव आहे. पंधरा हजार ते वीस हजार रुपये पर डे त्याचं भाडं पण आहे. लोकं भरपूर आहेत ज्यांना पार्ट्या किंवा क्लब वगैरे नको असतं, त्याला शांततेमध्ये काही दिवस राहायचे असतात. मग तशी लोकं जी आहेत ती पणजीमध्ये येऊन राहतात, कारण पणजीम गोव्याची राजधानी आहे, टुरिस्ट प्लेस आहे, पण तरीसुद्धा अतिशय चांगली आणि एकदम शा म्हणजे खूप चांगलं शांतता आहे पणजीमध्ये कम्पेअर टू नॉर्थ गोव्याच्या झगमगाटापासून.
तर आता परत आम्ही नेक्स्ट टू the हा जो मेन रोड आहे तो एक साईडला जातो पणजीम बस स्टँडला, दुसऱ्या साईडला मिरामार आणि डोनापावला, आणि हा रोड आतमध्ये सिटीमध्ये जातो. तर माझ्या डाव्या बाजूला तुम्ही बघताय आयनॉक्स सिनेमा आहे आणि चार स्क्रीनचा हा चांगला म्हणजे पणजीतलं एकमेव थिएटर हे जे मल्टिप्लेक्स आहे. पण आता ते सम्राट अशोक नावाचं एक सिंगल थिएटर होतं, त्याला पण त्यांनी मल्टिप्लेक्स बनवलेलं आहे. त्यामुळे आता पणजीममध्ये ऑफिशियली दोन जे आहेत ते थिएटर्स आहेत. एक आहे ते सम्राट अशोक आणि दुसरं आहे ते आयनॉक्स. तर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल जेव्हा चालू होतं तेव्हा आठ ते दिवस पूर्णपणे ते नॉर्मल लोक म्हणजे आपल्या लोकांसाठी बंद असतं आणि सगळं ते फेस्टिवलचे मूवीज तिथे दाखवतात. तर डाव्या बाजूला माझ्या बघताय तर हे आहे पणजीम मार्केट आणि हे छोटंसं एक मोठ म्हणजे कॉम्प्लेक्स म्हणू शकता. त्याच्यामध्ये छोटी छोटी दुकानं आहेत आणि भरपूर म्हणजे तुम्हाला सगळ्या खाण्यापिण्याच्या वस्तू ज्या आहेत ते तुम्हाला ह्या मार्केटमध्ये मिळतात. आणि त्याच्यामध्ये मग चिकन असेल, मटन असेल, परत फिश असेल, फिश मार्केट पण आहे त्याच्या आतमध्ये. तर पूर्णपणे म्हणजे फिरायला वगैरे तुम्हाला जर कधी बघायचं असेल गोव्यामध्ये मार्केट कसे असतात तर तुम्ही पणजीम मार्केटला येऊन व्हिजिट करू शकता. शिवाय मार्केटच्या अवतीभोवती छोटे मोठे रेस्टॉरंट्स आहेत, त्याच्यानंतर वाईन शॉप्स आहेत, कपड्यांची दुकानं आहेत, थोडीशी ज्वेलरी शॉप्सची पण दुकानं आहेत. शिवाय वेस्टर्न युनियन किंवा मनी ट्रान्सफर, मनी एक्सचेंजचे पण छोटे मोठे बँक्स आणि त्यांच्या इथे शॉप्स आहेत. तर एकूण एक असं आहे की मार्केटच्या अवतीभोवती तुम्हाला जवळपास नव्वद टक्के जे आहे ते सर्व इथे मिळतं. बँका पण बऱ्याचशा अवतीभोवती तुम्हाला इथे मिळतील. आणि बाकी जे मेन जे हेडक्वार्टर आहे, जे स्टेटचे हेडक्वा हेडक्वार्टर्स असतात बँकेचे म्हणा किंवा दुसऱ्या कुठल्याही बाबतीमध्ये, तर ते पणजीम बसस्टँडच्या पाठीमागे पाटो नावाचा एरिया आहे, तर तिथे ते सगळं भेटतं. बाय the way आता समोर जे बघताय तर समोर आता जे आहे ते I think मला वाटते आर्मीचं काहीतरी आहे ते, मला ॲक्युरेट नाही माहिती, पण कधी कधी आर्मीचे लोकं दिसतात. तर मग ही जी मरून कलरची जी बिल्डिंग दिसते तुम्हाला पोर्तुगीज समोरची, आणि त्याच्या बाजूला त्याच्या समोर जे आहे म्हणजे त्याच्या ऑपोजिट साईडला, ऑपोजिट नाही बिहा त्याच्या पाठीमागे त्याच्या पाठीमागे जे आहे ते पोलीस हेडक्वार्टर्स आहे. तिथे अतिशय मोठा आणि खूप प्रशस्त आहे. ते पण पोर्तुगीज बिल्डिंगच होती, मग त्याला त्यांनी पोलीस हेडक्वार्टरमध्ये कन्वर्ट केलं. तर बघू शकता. तर रोड रोड जे आहेत पणजीमधले बऱ्यापैकी चांगले आहेत, काही काही ठिकाणी थोडेसे खराब आहेत, पण बाकी नव्वद टक्के रोड तर सगळीकडचे चांगलेच आहेत. फक्त पणजीमचा प्रॉब्लेम हा आहे की शहर छोटं आहे आणि ऑलमोस्ट सगळ्यांकडे गाडी असल्यामुळे थोड्या ट्रॅफिकच्या समस्येला इथे लोकांना सामना करावा लागतो. अदरवाईज रोड जे आहेत ते आईस्पेस आहेत आणि सगळीकडे अगदी व्यवस्थित, म्हणजे गल्लीबोळाचा प्रकार नाही आहे पणजीमध्ये. सगळं कसं अगदी मोठमोठ्या रस्त्यांनी बनवलेलं आहे पणजीम शहर, त्याच्यामुळे कुठेही जाल तर तुम्हाला असे चौक आणि मोठे रोडच दिसतील. आणि हा आहे पणजीमधला जसं एम जी रोड वगैरे असतं तसं एटीन जून रोड. इथेही भरपूर रेस्टॉरंट, कॅफे, बार आणि दुसरं अजून बरंच काही आहे. इथून पुढे सरळ जर गेला तर दोनशे ते तीनशे मीटर अंतरावरती तिथे तुम्हाला पणजीम चर्च दिसेल. आणि बरेच टुरिस्ट तिथे व्हिजिट करतात आणि आजूबाजूला छोटे छोटे लोकल बार वगैरे आहेत. मग तिथेही जे आहे तुम्ही ड्रिंक किंवा फूड वगैरे तुम्ही तिथे म्हणजे एन्जॉय करू शकता, अगदी बजेटमधले आहेत. तर आता माझं शूटिंगचा जो प्लेस आहे, जिथे माझा शूट आहे, आईस्क्रीम पार्लर हंगायो नावाचं एक आईस्क्रीम पार्लर आहे. लोकल गोवन त्यांनी सुरुवात केलेली आहे त्याची आणि त्यांचं हे पहिलं आउटलेट आहे. तर मग तिथे आम्ही शूटला आलो आहे. आता इथे स्कूटर आम्ही पार्क करतो आहे आणि सु स्कूटर पार्क करून मग तिथे आम्ही शूटला जाऊ. तर हे आहे हंगा यो आईस्क्रीम पार्लरचं हे एक छोटंसं आणि सुंदरसं एक आउटलेट. आणि तुम्ही जर पंजिम चर्च या अवतीभोवती आलात तर डेफिनेटली इथे तुम्ही पण ट्राय करा. खूप छान आहे, म्हणजे मी खाल्लो आहे, मला आवडलं इथे आणि अतिशय सुंदर आणि छोटंसं आहे. शिवाय ह्यांच्या आईस्क्रीम पार्लरमध्ये वरती बसायला सुद्धा जागा आहे, त्याच्यामुळे तुम्ही आरामात बसून इथे एन्जॉय करू शकता.
तर आज फारसं असं शूट नाही आहे, जस्ट एक पंधरा वीस मिनटामध्ये आमचं काम झालं. आता आम्ही इथून निघतोय घरी आणि मग थोडंसं आराम करू आणि मग संध्याकाळी परत जाऊ मग डिनर क्रूजला.
तर मित्रांनो, संध्याकाळी डिनर क्रूजचं शूट आहे आणि तर संध्याकाळचा जो व्हिडिओ असेल तो मी पार्ट टूमध्ये पोस्ट करेन, कारण मग व्हिडिओ खूप लांब होईल. तर तो पण व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.